कविता झालेल्या आहेत. वीस अभंग रचना विठू माऊलीच्या चरणी आपण विठू माऊलीच्या चरणी आपण सर्वांनी दिलेल्या आहेत. ही एकवीसवी शेवटची रचना विठू माऊलीच्या चरणी, भेट माऊलीची. मी विक्रांत लाळे शेवटची आपल्या ह्या सत्रातली, पहिल्या सत्रातली कविता सादर करतोय. अष्टाक्षरी आहे. भेट माऊलीची. भेट घेण्या माऊलीची देहबान झाले रंग. भेट घेण्या माऊलीची देहबान झाले दंग. पंढरीच्या वाटेवर आला मनास उमंग. वृंदावन माथ्यावर मुखी भजन अभंग. वृंदावन माथ्यावर मुखी भजन अभंग. सोबतीला साथ देई टाळ विणेला मृदुंग. हरिनामाचा गजर जय घोष अंतरंग. हरिनामाचा गजर जय घोष अंतरंग. इंद्रायणी उमटले गुंज निनाद तरंग. पायी येता विठुदारी रोमांचले अंग अंग. पायी येता विठुदारी रोमांचले अंग अंग. झाल्या भावना सचेत, झाल्या भावना सचेत, भक्ती जागृत उत्तुंग. रूप पाहता लोचनी मन झाले धुंद गुंग. रूप पाहता लोचनी मन झाले धुंद गुंग. भेट होता माऊलीची देहबान झाले दंग, देहबान झाले दंग. धन्यवाद.